मैं raksha nikhil khadse ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वाह करूंगी तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगी।
तरुण वयात नवरा गेला, पण त्या खचल्या नाहीत. नवऱ्याचा मृत्यू झाला तेव्हा त्या फक्त 26 वर्षांच्या होत्या. raksha khadse एकनाथ खडसेंच्या सुनबाई. निखिल खडसेंच्या मृत्यूनंतर रक्षा खडसेंनी जळगावातून सरपंच पदासाठी पहिली निवडणूक लढवली. सरपंच पदापासून सुरू झालेला हा प्रवास आता केंद्रीय मंत्रिपदापर्यंत येऊन पोहोचलाय. रक्षा खडसेंची राजकीय कारकीर्द काय, त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे, हेच या व्हिडिओत पाहणार आहोत. raksha khadse या रावेर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. raksha khadse या तिसऱ्यांदा खासदारपदी निवडून आल्यात. 2013 साली raksha khadse यांच्या पतीचं निधन झालं, त्यानंतर त्या राजकारणाकडे वळल्या. raksha khadse यांचा जन्म 13 मे 1987 रोजी मध्य प्रदेशमधील खेतिया येथे झाला. raksha khadse यांचं शिक्षण BSc computer झालेलं आहे. 2010 ते 2012 साली raksha khadse मुक्ताईनगरमधील कोथळे ग्रामपंचायतीतून सरपंच म्हणून निवडून आल्या. 2012 ते 2014 साली त्या जिल्हा परिषदच्या सदस्यपदावर कार्यरत होत्या. यावेळी त्यांनी आरोग्य, शिक्षण व क्रीडा समितीच्या अध्यक्षपदी कामकाज केलं. 2014 साली raksha khadse खासदारकीच्या रिंगणात उतरल्या. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे मनीष जैन उभे होते. 3,18,068 मतांनी रक्षा खडसेंनी जैन यांना पराभवाची धूळ चारली. रक्षा खडसेंच्या पारड्यात 6,05,452 मतं पडली आणि त्यांचा दमदार विजय झाला. 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पुन्हा एकदा raksha khadse यांना संधी दिली. यावेळी त्यांच्या विरोधात काँग्रेसचे डॉक्टर उल्हास पाटील उभे होते. 3,35,882 मतांनी पाटलांचा पराभव झाला. रक्षा खडसेंना 6,55,386 मतं पडली. यानंतर 2019 सालच्या विधानसभा निवडणुका लागल्या. रक्षा खडसेंचे सासरे एकनाथ उर्फ नाथाभाऊ खडसे यांना संधी डावलण्यात आली. परिणामी एकनाथ खडसेंनी 2020 मध्ये राष्ट्रवादीत प्रवेश केला. 2021 साली रिक्त जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक झाली. यात एकनाथ खडसेंची आमदार म्हणून वर्णी लागली. या दरम्यान राज्यात राजकीय भूकंप झाला. शिवसेना राष्ट्रवादीत उभी फूट पडली. याच्या झळा खडसे कुटुंबाला देखील झाल्या.
एकनाथ खडसे पुन्हा भाजपकडे वळले. त्यामुळे रक्षा खडसेंचं काय होणार, तिकीट मिळणार की नाही असा प्रश्न होता. मात्र भाजपनं रावेर मतदारसंघातून तिसऱ्यांदा रक्षा खडसेंना संधी दिली. मिळालेल्या संधीचं रक्षा खडसेंनी सोनं केलं. 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीत रक्षा खडसे तब्बल 2,72,183 मतांच्या फरकानं जिंकल्या. यावेळी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे श्रीराम पाटील उभे होते. रक्षा खडसेंच्या नणंद आणि एकनाथ खडसेंच्या कन्या रोहिणी खडसे या राष्ट्रवादी शरद पवार पक्षात आहेत. त्यामुळं रोहिणी यांना खासदारकीसाठी उभं करून नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगण्याची चिन्ह होती. मात्र तसं झालं नाही. मागील 2-3 वर्षात राजकारणात आणि कुटुंबात झालेल्या घटनांचा रक्षा खडसेंच्या खासदारकीवर परिणाम होईल असं जाणकारांना वाटत होतं. मात्र रक्षा खडसेंचा मोठ्या मताधिक्यांनी विजय झाला. 2013 साली रक्षा खडसेंच्या पतीचं निधन झालं. त्यांनी कष्ट केलं, जनसंपर्क वाढवला, जळगावकरांची मनं जिंकली आणि मतही. 3 वेळा खासदार आणि आता तर केंद्रात मंत्री झाल्यात. Soni Magar, ABP Majha, Raver.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.